बातमी आहे आरोग्य विश्वातील. बघूया आजची ठळक बातमी. होप मिशन अंतर्गत कॅन्सर सेंटर ऑफ अमेरिका नाशिकतर्फे आज प्राथमिक आरोग्य केंद्र चांदोरी येथे कर्करोग निदान, उपचार आणि तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कॅन्सर सेंटर ऑफ अमेरिका नाशिकच्या टीमने या शिबिरात स्तनाची तपासणी, मुखाची तपासणी, गर्भाशयाची तपासणी, रक्तदाब तपासणी, रक्तातील साखरेची तपासणी आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला दिला. या शिबिराला चांदोरीतील आशा वर्कर, ग्रामस्थांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. भारतामध्ये कॅन्सरचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे कॅन्सर जनजागृती आणि कॅन्सर तपासणी शिबिरे घेऊन कॅन्सरला प्रतिबंध करण्यासाठी कॅन्सर सेंटर अमेरिका नाशिक हे काम करत आहे. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून निफाड आणि दिंडोरी तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात दर आठवड्याच्या शुक्रवारी मोफत आरोग्य तपासणी शिबिरे आयोजित केली जाणार आहे. आजाराचे लवकर निदान झाल्यास आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. याच अनुषंगाने असे मनीषा चौधरी, Medical Camp Head, Cancer Centre of America Nashik यांनी आपल्या बोलण्यातून सांगितले. त्यांचा संपर्क 8329707042. तरी आपल्या ग्रामस्थांनी आणि रुग्णांनी या कॅम्पचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी 87 न्यूजच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या मंगलमय दिवसाच्या आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. 87 NP news, Niphad. मी राहुल उनवणे.